जा जा.
बाकी शिडीवर राहा, चालेल.
पाय बसतात खाली, पाय बसतात.
मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिले, जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. महाराष्ट्राची मायाभूमी सांगेरू बाबा त्याचा. महाराष्ट्राची मायाभूमी सांगेरू बाबा त्याचा. मारून गोळ्याला टाचा निघाला शिवबा माझा राजा. मारून गोळ्याला टाचा निघाला शिवबा माझा राजा. महाराष्ट्राची मायाभूमी सांगेरू बाबा त्याचा. महाराष्ट्राची मायाभूमी.
राजू राजू दाजी राजू राजू दाजी राजू राजू हे जी राजू हजी. शिवसूर्या बाळ शिवाजी आले शिवनेरी, खरोखर आले शिवनेरी. हा विडा तोरण सनई चौघडा वाजे तुतारी. दाजी रजी रजी दाजी रजी रजी हे जी रजी हजी हजी. धन्य ती जिजाऊ माऊली.
जिच्या हाती पारड्याची दोरी, या देशाचा उद्धार करी, या राष्ट्राचा उद्धार करी. आणि ह्याच वीर माताच्या पोटी एक वीर रत्न जन्माला आलं, माझा राजा जन्माला आला. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय मग तुम्हाला माहिती आहे का? छ म्हणजे छातीत हत्तीचे बळ असणारे, त्र म्हणजे ग्रस्त मोलांडना करणारे, प म्हणजे परत ना फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जगणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीस तेज, जी म्हणजे जिजाऊ पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा, असे माझे छत्रपती शिवाजी महाराज होते. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. समोर शाहिरा आहे. हो, सौजा समोर शाहिरा मिठाने कर, गुरु मम थोर, देवानंद माळी ज्ञान लिहिणार देव.
मी शिवशाहीर सौजस पुंडलिक मोरे आणि मी डॉक्टर देवानंद गुरुजी माळी यांच्याकडे शिक्षण घेत आहे आणि आजसुद्धा शिवजयंतीनिमित्त माझं कार्य हेच आहे की पोवाड्याच्या पोवाड्याच्या माध्यमातून जनजागृती करणे. हे माझे मामा राजूजी चापले यांच्या यांच्यामुळे मला आज इथे कार्यक्रम करायची संधीसुद्धा भेटली आणि आज आव्हाड साहेबांच्या आणि परांजपे साहेबांच्या इथे ऑफिसमध्ये त्यांच्यासुद्धा सकाळी कार्यक्रमाची सेवा केली आणि माझ्या राजू मामांच्यामुळे माझं हे सगळं झालं कार्यक्रम शक्य.
कोणकोणते पोवाडे आज गायलेले आहेत आणि काय सांगशील एकंदरीत त्या पोवाड्यांविषयी, काय महत्व आहे?
आज मी पारंपरिक पोवाड्यांचा कार्यक्रम केला आणि सगळ्यांना असं दाखवलं की कसे शिवाजी महाराज होते आपले आणि इथे सुद्धा कार्यक्रम झालेला आहे. एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर, मारून घोड्याला त्याचा निघाला, हे सगळे पोवाडे आज मी इथे गाऊन दाखवले.
शिवनेरी किल्ल्यावरचा जो पारंपरिक पोवाडा.
शिवनेरी किल्ल्यावरचा जो पारंपरिक पोवाडा, महाराजांचा जन्म, हा पोवाडासुद्धा मी इथे सादरीकरण करून दाखवला.
परांजपे साहेबांनी मला हातवल्यामुळे त्यांचा आभार आहे.
हं,
परंतु.
परांजपे साहेबांनी आणि मला आव्हाड साहेबांनी तिथे आदराने बोलावलं. त्यांच्यासह.
खूप आभारी आहे.